नमस्कार, मी एन आर लातूर वकील. बांधकाम कामगारांच्यासाठी गेल्या सोळा वर्षापासून आम्ही काम करायला लागले. बेळगाव तालुकामध्ये अडीच लाखपेक्षा जास्त बांधकाम कामगार आहेत. ते कामगार कामगार कल्याण मंडळीचं सुविधा मिळतंय म्हणून कामगार कार्ड करून घेतलेलं आहे. पण कामगार कल्याण मंडळीमध्ये काय मिळणार आहेत सुविधा व्यवस्थित मिळायला तयार नाही. गेल्या पाच वर्षापासून आम्ही सारखं निवेदन द्यायला लागले, कामगार कचेरीमधून मंत्रीकडे निवेदन पाठवा लागले. आता घर बांधण्यासाठी पाच लाख रुपयाची आर्थिक मदत आहे स्कीममध्ये, पण एक सुद्धा बेळगाव तालुकामध्ये कामगारांना मिळाला नाही. आणि ह्याच्यासाठी निवेदन आम्ही सारखं पाठवा लागले मंत्री लोकांना, पण त्याच्याबद्दल काही उत्तर येईना. आणि कामगार कल्याण मंडळीमध्ये काय ॲक्सिडेंट डेथ, ॲक्सिडेंट क्लेम आणि हॉस्पिटलसाठी, शिक्षणसाठी काय मिळणारी सुविधा आहेत ते पण व्यवस्थित मिळायला तयार नाही. आता एक पन्नास टक्के लोकांना मिळाला तर पन्नास टक्के लोक आता गेल्या दोन वर्षात तीन वर्षापासून कामगार ऑफिसला येणे जाणे करायला लागले. त्यासाठी कारण असं आहे तर कामगार कल्याण मंडळी बेंगळूरमध्ये असल्यामुळे ते आता पैसे बेळगावमधून सँक्शन होऊन बेंगळूरला लेटर पाठवतात, पण बँकमधून पैसे कामगार खात्याला जमा व्हायला तयार नाही. त्यासाठी का बेंगळूरमध्ये असलेला ऑफिस काय स्टेट लेवल ऑफिस आहे तर ते बेळगावला शिफ्ट केलं तर कामगारांना लवकर ते सुविधा मिळू शकते. आणि ह्याच्याबरोबर दोन हजार तेरा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत उद्योग खात्री कामगारांना, रोजगार कामगारांना पण हे कामगार कल्याण मंडळीचं सुविधा मिळत होतं, पण दोन हजार एकोणीस मध्ये ते रद्द केलेलं आहे. त्यासाठी ते वापस ते कामगारांना चालू करा म्हणून आम्ही मागणी करायला लागले. त्याबद्दल पण आता बेळगाव जिल्ह्यामध्ये अकरा लाख ते नरेगा कामगार, रोजगार कामगार आहेत, त्यांना पण हे सुविधा काय सामाजिक भद्रता सोशल सिक्युरिटी स्कीम आहे त्यांना पण लागू करावा. आणि काय मुलांची दोन वर्षापासून स्कॉलरशिप पेंडिंग आहे तर लवकर ते रिलीज करा. हायकोर्ट पण आता ऑर्डर केलेला आहे मुलांची स्कॉलरशिप लवकर रिलीज करा म्हणून, ते स्कॉलरशिप रिलीज करा. आणि किती अप्लिकेशन पेंडिंग आहेत लग्नाची, हॉस्पिटलची, ॲक्सिडेंटल डेथ, नॅचरल डेथ आणि डिलिव्हरी क्लेम्स किती आहेत ते सकाल कायद्यामध्ये काय पंचेचाळीस दिवसामध्ये सुविधा मिळवून देण्याची कायदा आहे तर त्या कायद्याची अंतर्गत लवकर ते कामगारांना मिळवून द्यावा असा माझा विनंती आहे.
काय प्रॉब्लेम?
आमचा प्रॉब्लेम आहे, अर्धे पैसे आले अर्धे आले नाहीत लग्नाचे. त्याच्यासाठी आ- ते आठ वर्ष झाली प्रॉब्लेम करायला, तरी हा देतो दिला तो देतो दिला तोच करायला. म्हणून कटाळून कटाळून आता म्हणून साहेबांना हे केलं, बघा मला पैसे देण्यात काय नाही आणि कसं करूया म्हणून मिटिंगला या म्हटलं, मिटिंगला यायला झालं ते मिळून सुद्धा अजून मिटिंग हे केले नाही त्यांनी. आणि आता परवा दिवशी आणि दुसरी फाईल केले ते.
आमच्या मुलगीचं लग्न झालं आहे. आता मे महिन्याच्या सात तारखेला दोन वर्ष होत आहे आणि रजिस्टर करून आम्ही जूनच्या सात तारखेला रजिस्टर केलो आहे दोन हजार तेवीस मध्ये.
मग आता आम्ही जूनच्या सात तारखेला आणि परत दोन वर्ष होते आणि पन्नास वेळा जाऊन आलोच ना माझगाव ऑफिसला. महिन्यातून दोन तीन वेळा जातो, पण येतातच म्हणून सांगायला आम्हाला. मग कधी येतात आम्हाला लिस्ट पण ते नाव पण आलं नाही अजूनपर्यंत. मग परवा सर आणि मिटिंग घेतले, तिथे मिटिंगला पण गेलेलो. मग सर म्हटले त्यांचं लिस्ट काढून द्या, म्हणजे त्यांनी काढून दिलेच नाहीत आम्हाला.
ते मागचे चार वर्षाच्या पाठीमागचे गेले, ते पंचवीस आले, पंचवीस आले नाहीत.
कशासाठी अप्लाय केला होता, काय झालं?
लग्नासाठी, मुलीच्या लग्नासाठी. हं, तेच आले नाहीत आणि त्याच्यासाठी अजून ट्राय करायला येईना झाले. काय प्रॉब्लेम नाही, या म्हणाले जायला ज- प्रत्येक वेळा मिटिंगला तिथं जायला हे करायला पेपर घ्यायला, पुढचं झालंय तुमचं, होतं होतंय म्हणाले, होईना झालंय.